स्वच्छता ही सेवा मोहिमेअंतर्गत आयुक्त श्री मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्वयंसेवी संस्था रनथॉन सायकलिंग क्लब यांच्या सहयोगाने महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून पाच किलोमीटरच्या स्वच्छता रनचे आयोजन वडाळा तलाव येथे करण्यात आले होते. या स्वच्छता रनमध्ये सुमारे साडेतीन हजार नागरिकांनी सहभाग नोंदवला. यावेळी सर्वांनी स्वच्छतेची प्रतिज्ञा देखील घेतली. तसेच यावेळी स्वच्छता रनमध्ये सहभागी झालेल्या विविध सामाजिक संघटना, विविध महाविद्यालय, शाळा यांच्या प्रतिनिधींना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सहभागी सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना मेडल व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले.
नाव प्रकाश चव्हाण, वय त्रेसष्ट वर्ष आहे. या डिसेंबरला त्रेसष्टही कंप्लीट होते. आजच्या रनमध्ये भाग घेतला आणि मला खूप आनंद झाला. अगदी मॅनेज मॅनेजमेंट खूप छान आहे आणि वॉटर ती तीन ठिकाणी पाण्याची सोय ठेवलेली होती वॉटरिंगसाठी, डिहायड्रेशनसाठी आणि मी आजचं रनिंग फार आनंदाने एन्जॉय केलं. हे.
महानगरपालिकेसोबत, Panvel महानगरपालिकेसोबत कोलॅबरेशनमध्ये केलं. आजचा उत्साह लोकांचा खूप जास्त होता. लहान मुलांपासून ते वयस्कर सिनियर सिटीजन्सपर्यंत सगळ्यांनी उत्साहामध्ये भाग घेतला. स्वच्छता रनमध्ये सगळ्यांनी भाग घेतला. असाच उत्साह घेत एक डिसेंबरचं रजिस्ट्रेशन सगळ्यांनी करावं, पनवेलचं नाव मोठं करावं. सगळ्या लहान मुलांपासून सिनियर सिटीजनपर्यंत सगळ्यांनी याच्यात सहभाग घ्यावा. आपल्या आजूबाजूचे जे कोणी अधिकारी असतील त्यांनी याच्यात सहभाग घ्यावा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.